श्रेयवादाच्या लढाईतून झालेल्या खुनाचा वालचंदनगर पोलीस आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 24 तासात लावला छडा, 5 आरोपींना ठोकल्या बेड्या. निरवांगी तालुका इंदापूर जवळील खून प्रकरणातील 5 आरोपींना वालचंदनगर पोलीस व पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कारवाई करत अगदी शिताफीनं 24 तासांच्या आतमध्ये जेरबंद करून अटक केली. या प्रकरणी पोलिसांनी 8 जणांवर गुन्हा दाखल केला असून यामध्ये राजेंद्र उर्फ राजू भाळे, रामदास उर्फ रामा भोळे, या नाना भागवत भोळे राहणार सर्वजण खोरोची, शुभम उर्फ दादा आटोळे राहणार शेळगाव, स्वप्नील उर्फ बालाजी वाघमोडे राहणार रेडणी या 5 आरोपींना अवघ्या 24 तासांमध्ये अटक केली. हे आरोपी हैदराबादला पळून जाण्याच्या तयारीत होते. या घटनेमध्ये उत्तम जालिंदर जाधव वय 34 राहणार खोरोची यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या 8 जणांनी मयत झालेले उत्तम जालिंदर जाधव यांच्यावर कोयता तलवारीने वार करून लोखंडी रॉडनं तसेच दगडाने पायी ठेचलेले होते. या घटनेची नोंद वालचंदनगर पोलिसात झाली होती. वालचंदनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार दुंडगे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी अगदी तातडीनं तपासाला सुरुवात करून आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस पथकं रवाना केली होती. 24 तासांच्या आतमध्ये वालचंदनगर पोलीस आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या.